व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीनं आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं याची माहिती जाणून घेणार आहोत. आज आधार कार्ड हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट झालेलं आहे. तुम्हाला सरकारी काम करायचं असू द्यात एखादं किंवा खाजगी काम करायचं असू द्यात, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड सादर करावं लागतं. बऱ्याचदा आपलं आधार कार्ड खराब होतं किंवा हरवतं, तेव्हा आपल्याला आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत, ई प्रत डाउनलोड करता येते. तर ई आधार कसं डाउनलोड करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आधार कार्डची इलेक्ट्रॉनिक प्रत आपल्याला डाउनलोड करण्यासाठी आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागतं. त्यासाठी तुम्ही गुगलवर जाऊन uidai.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तिकडे तुम्हाला आधारचा लोगो दिसेल. Unique Identification Authority of India ही गव्हर्नमेंटची एजन्सी आहे आणि या एजन्सीच्या अंतर्गत आधारशी संबंधित सर्व कामं केली जातात. त्याचा लोगो आपल्याला तिकडे दिसेल. तिकडे गेल्यानंतर आपल्याला भाषा निवडण्यासाठी एक पर्याय दिसतो. त्यामध्ये तुम्हाला जी तुमची सोयीची भाषा आहे ती निवडायची आहे. ती भाषा निवडल्यानंतर तुम्ही आधारच्या अधिकृत वेबसाईटवर जाता. त्या अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला my Aadhaar, about UIDAI, ecosystem, media and resources, contact and support असे वेगवेगळे ऑप्शन पाहायला मिळतील. त्यापैकी माय आधार या पर्यायावर तुम्ही क्लिक करायचे आहे. माय आधार या पर्यायामध्ये अनेक उपपर्याय आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये गेट आधार या उपपर्यायाच्या खाली आपल्याला डाउनलोड आधार हा पर्याय उपलब्ध होतो. त्या पर्यायावर आपण क्लिक करायचे आहे. डाउनलोड आधार या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपण आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी जी माहिती आपल्याला द्यायची असते त्या पेजवर येतो. इथे आल्यानंतर आपण तीन पर्यायांच्या आधारे आपण आपलं आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. याच्यामध्ये पहिला पर्याय म्हणजे आपण आपला आधार कार्डचा 12 अंकी नंबर टाकून आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. दुसरं, जेव्हा आपण आधार कार्ड काढण्यासाठी नोंदणी केलेली होती त्या नोंदणीच्या पावतीवरचा 28 अंकी नंबर देखील टाकून आपण आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. आणि तिसरा पर्याय म्हणजे आधार कार्ड सोबतच आपल्याला जो व्हर्च्युअल आयडी मिळालेला असतो त्या व्हर्च्युअल आयडीचा नंबर टाकून देखील आपण आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. आता मी आधार क्रमांक टाकून आधार कार्ड डाउनलोड करणार आहे. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर त्याच्या खाली एंटर कॅप्चा हा पर्याय आपल्याला दिसतो. या एंटर कॅप्चा या पर्यायाच्या समोरच्या साईडला आपल्याला जे आकडे किंवा संख्या दिसत असतात त्याच आपल्याला इथे आहे अशा नमूद करायच्या असतात. त्याच्यामध्ये आता जर तुम्हाला तो कॅप्चा व्यवस्थित दिसत नसेल, कळत नसेल तर तो तुम्ही इथे रिफ्रेश करून बदलू देखील शकता. आता इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे.
तुम्ही कॅप्चा टाकल्यानंतर सेंड OTP या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर OTP successfully dispatch to your Aadhaar registered mobile number, म्हणजेच तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर OTP पाठवला जातो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जर ऑनलाईन आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल तर त्यासाठी आधी तुमच्या मोबाईल सोबत तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं असतं. आता त्यांनी त्याच्याखाली एक प्रश्न विचारलेला आहे, do you want to a mask Aadhaar, म्हणजे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मधले काही नंबर हाईड करायचे आहेत का आणि तशी कॉपी तुम्हाला हवी आहे का? जर हवी असेल तर तुम्हाला इकडे टिक करायचे आहे, नसेल तर तुम्ही खाली जायचं आणि OTP टाकायचा आहे. याच्यामध्ये तुमच्या मोबाईलवर जो OTP प्राप्त झालेला आहे तो तुम्हाला आहे असा टाकायचा आहे. इथे तुम्ही OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड या पर्यायावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय अँड डाउनलोड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड झालेलं दिसेल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे पासवर्ड प्रोटेक्टेड असल्याचं लक्षात येईल. आता प्रत्येक आधार कार्डला एक पासवर्ड असतो आणि तो पासवर्ड टाकल्याखेरीज आपल्या आधार कार्डची PDF file open होत नाही. यासाठी मी इथं पासवर्ड टाकणार आहे, पण तो पासवर्ड नक्की काय असतो हे आधी जाणून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला स्क्रीनवर दिसतंय की प्रत्येक आधार कार्डच्या PDF फाईलचा जो पासवर्ड आहे तो 8 कॅरेक्टर्सचा असतो. याच्यामध्ये तुमच्या नावाचे पहिले 4 अक्षर आणि तुमचं जे इयर ऑफ बर्थ आहे तो पासवर्ड बनतो. उदाहरणार्थ तिथे दिलेलं आहे बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसतंय अनिश वाय कुमार आणि अनिशचं ANIS आणि त्याचं जे जन्म इयर आहे 1989, तर ANIS 1989 हा पासवर्ड आहे. तसंच प्रत्येकाचा पासवर्ड वेगवेगळा असणार आहे. याच्यामध्ये आपल्या नावाचे पहिले 4 अक्षर आणि जन्माचं वर्ष याचं कॉम्बिनेशन हा आधारच्या PDF फाईलचा पासवर्ड असतो आणि तो पासवर्ड टाकल्याखेरीज आपल्या आधार कार्डची PDF file open होत नाही. यासाठी मी इथं पासवर्ड टाकणार आहे, पण तो पासवर्ड नक्की काय असतो हे आधी जाणून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला स्क्रीनवर दिसतंय की प्रत्येक आधार कार्डच्या PDF फाईलचा जो पासवर्ड आहे तो 8 कॅरेक्टर्सचा असतो. याच्यामध्ये तुमच्या नावाचे पहिले 4 अक्षर आणि तुमचं जे इयर ऑफ बर्थ आहे तो पासवर्ड बनतो. उदाहरणार्थ तिथे दिलेलं आहे बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसतंय अनिश वाय कुमार आणि अनिशचं ANIS आणि त्याचं जे जन्म इयर आहे 1989, तर ANIS 1989 हा पासवर्ड आहे. तसंच प्रत्येकाचा पासवर्ड वेगवेगळा असणार आहे. याच्यामध्ये आपल्या नावाचे पहिले 4 अक्षर आणि जन्माचं वर्ष याचं कॉम्बिनेशन हा आधारच्या PDF फाईलचा पासवर्ड असतो. डाउनलोड झालेल्या आधार कार्डच्या फाईलवर क्लिक केल्यानंतर आधार कार्ड ओपन करताना आपल्याला पासवर्ड टाकावा लागतो.
आता आपण जी पासवर्डची पॉलिसी पाहिली त्यानुसार आपण पासवर्ड टाकायचा आहे. तुम्ही पासवर्ड टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं आधार कार्ड तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. आता या आधार कार्डमध्ये इथे तुम्हाला सिग्नेचर not valid असा एक ऑप्शन आलेला दिसतो. याचं कारण असं, जेव्हा तुम्ही तुमचं आधार कार्ड हे ॲडोब ॲक्रोबॅट रीडरमध्ये ओपन करता तेव्हा तुम्हाला तिथे ग्रीन टिक येते, म्हणजे तुमचं आधार कार्ड डिजिटली सिग्नेचर झालेलं आहे असं दिसतं आणि ते तुम्ही ॲडोबी ॲक्रोबॅट रीडरमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला ते दिसून येईल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीनं डाउनलोड करू शकता आणि त्याचा वापर करू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.